रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मी उमेश जोशी. आज आपण आहोत अ, कोंढवे धावडेमध्ये अंजनी लॉन्समध्ये. येथे कराटे, बॉक्सिंग, किक बॉक्सिंगचं प्रशिक्षणचं आयोजन केलं आहे, ते पण अगदी मोफत. आणि याचं आयोजन अतुल आप्पा धावडे इथले उपसरपंच आहेत, त्यांनी हे आयोजन केलेलं आहे. मुख्य प्रशिक्षण राजू दवणे सर म्हणून आहेत, ते करणार आहेत. आणि आपण काही अ, इथली झलक बघूयात.
कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित नारायण पंडित शास्त्रार्थ शास्त्र पारंगत राज्यनीती धुरंधर पौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावताऊन सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत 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 महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
वॉकिंग करायची, ठीक आहे? अशी वॉकिंग करायची आहे. स्टार्ट.
करायची आपण या जागेवर शिकलोय. क्लास स्टार्ट. त्यानंतर आपण ज्या देशाचे स्थायिक आहोत त्या देशाविषयी आपल्याला अभिमान बाळगायचा आहे, त्या देशाविषयी आपल्याला स्वाभिमान असला पाहिजे, म्हणून त्या देशासाठी एकदा जय हिंद. जोरात म्हणा, जय हिंद. जय हिंद. ओके, क्लास ऑफ. चला करायचं आहे. मयूर, तुम्हाला हे एवढं परफेक्ट येणं काही गरजेचं नाही, याचा तुमचा एवढा हे नाही की तुम्हाला असलं पाहिजे, पण माहिती असावं. अरे कसं हो, गेट बंद राहत आहे का? हा, आपल्याला आता जी कला आम्ही शिकलेली आहे माझ्या सिनियरनी सगळ्यांनी आणि मी, म्हणून आम्हाला आमच्या सरांना आठवण करायची, स्मरण करायचंय. संत कबीर म्हणतात, अपने गुरु का अगर हाथ पकड़ के चलोगे तो जिंदगी में किसी का पैर पकड़ने की नौबत नहीं आएगी. आपला जो गुरु आहे, आपले आई वडील असतील, आपला शिक्षक असेल, यांना जिंदगीत कधी विसरायचं नाही. त्यांचा जर हात पकडून चाललं तर कोणाच्या पाया पडायची वेळ येत नाही. म्हणून कराटे रिस्पेक्ट शिकवतात. आपल्याला पहिल्यांदा आपल्या गुरुला नमन करायचंय. हा, सिदिया सेन्साई रे, सिदिया सिहान रे. आता सिहान आणि सेन्साई ही वरची पोत, सेन्साई म्हणजे माझी आणि या सगळ्यांची.
शिहान म्हणजे सर, वरचे जे कोणी असतील ज्यांनी माझ्यावर शिकवलेले आहेत, संतोष नांगरे सर असतील, सुनील डावकर सर असतील ते. आणि याच्यानंतर सेनपाई. सेनपाई म्हणजे तुमचे सिनियर इथले, ज्या लग्न झाले, कोणाला मुलं आहेत. दोन हजार पाच पासून आपली अकॅडमी आहे. तुम्ही कंटिन्यू माझ्याकडे करा हा माझा उद्देश नाही, मार्केटिंग नाही. फक्त स्वतःला व्यवस्थित कुठं जिथं असाल तिथं व्यायाम करत राहा. हे चलो स्टार्ट. उचलून ठेवा. ए चला, बाकीचे तिथं लाईन कटअप करायचं. इथं गर्दी झाली की इकडून पळवायचे. कार्यालय आपलंच आहे.
हा, दोन. व्हेरी गुड, तसंच.
गुड. चलो फास्ट, आराम से आराम से बेटा, कोई प्रॉब्लम नहीं, कुछ नहीं होता है उसमें. चलो आप उसका फिक्र छोड़ दो, आप खुद का देखो. करेक्ट करेक्ट करेक्ट, शाबाश, वेल ट्राय, कोई प्रॉब्लम. चलो नाइस. आवाज पडू द्या, पडू द्या, काय होत नाही, तुम्हाला लागणार नाही, ते हेवी नाहीये. हा, पण सारखं तसं नाही, प्रयत्न करायचा उद्या दोन्ही जंप गेली पाहिजे आपली. चलो फास्ट, आवाज आवाज आवाज, correct correct correct, well try, बहुत बढिया. बस, टाळ्या वाजवा सगळ्यासाठी, तुमच्यासाठी. चल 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 चल, सिंगल मारायची, डबल नाही जमली, एक सिंगल, एक पायडा. हा, कोण म्हणलं जमत नाही तुला, काय इतकी सांगतील मुलं. शाबाश, चलो फास्ट. हा, आवाज आवाज, छोटा असू दे मोठा असू दे, सगळ्यांनी करायची. चला फास्ट फास्ट, आवाज आवाज आवाज. याचं थोडं डिस्टन्स वाढव रे, डिस्टन्स वाढव याचं. पुढे घे, हळू हळू हळू, काय अडचण नाही, काय अडचण नाही. वेल ट्राय, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. बढिया बढिया बढिया, थांबा थांबा, ए स्टॉप स्टॉप, एक मिनिट एक मिनिट. वन टू, आपल्या हातावर लक्ष. मेरा पूरा ध्यान मेरे टारगेट पे होना है. मेरा टारगेट क्या है? सामने वाले का फेस. मुझे पंच मारना है तो मारना ही है. सिंपल सा फंडा, आराम से हाथ अपना जाना है. चलो वन, और जो पोजीशन में अपना आगे का एक हाथ जा रहा है वही पोजीशन में पीछे आना है एक हाथ. ज्या अवस्थेत पुढे हात चाललाय त्याच अवस्थेत एक हात मागा आला पाहिजे. बाकी शरीराची कुठली हालचाल नाही, बॉडीचा कोणता पार्ट हिलणार नाही, ओनली हँड, फक्त हात हलला पाहिजे. टू, One two.
ठीक आहे. कोणी ब्ल्यू बेल्ट आहे, ब्राऊन बेल्ट आहे किंवा ब्लॅक बेल्ट आहे, ठीक आहे. हे मुलं नवीन आहेत शिबिरात, ठीक आहे. शिकताना तुम्हाला काही गोष्टी येत नसतील तर ते तुम्हाला गाईड करणार आहेत, ठीक आहे. समोर सांगलेले कोचेस पण आणि तुमच्या आजूबाजूला तुमच्या लाईनेजेस, तुमचे सिनियर आहेत, ते पण तुम्हाला गाईड करतील, ठीक आहे. लक्षात आलं? चला. या. Good morning everyone. आज आपण जे समर कॅम्प ऑर्गनाईज केलेलं आहे, ठीक आहे, हे मोफत कराटे प्रशिक्षण शिबिर चालू केलेलं आहे. हे अतुल आप्पा धावडे स्पोर्ट्स फाउंडेशन व शाओलिन कराटे अकॅडमीतर्फे ऑर्गनाईज केलेल्या समर कॅम्पचा आज पहिला दिवस आहे. तर सर्वांचं खूप खूप काय म्हणतात त्याला कौतुक की एवढं सकाळी पण तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. ठीक आहे, तुमचं सगळ्यांचं.
रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलमधून मी उमेश जोशी, कोंढवे- धावडे.
बातम्याच्या अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.